नमस्कार. स्वयं टॉक्स निर्मित Unbiased with UN, मी उदय निरगुडकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. जगातल्या लोकशाही प्रधान देशात निवडणुका होत असतात, त्या दरवर्षी होत असतात. अगदी या वर्षाचं उदाहरण घ्यायचं झालं तर भारतात जशा निवडणुका आहेत लोकशाहीच्या, तशाच निवडणुका आपल्याकडे जवळपास 70 देशांमध्ये होत आहेत. म्हणजेच 49% जगातील लोकसंख्या यावर्षी निवडणुकांना सामोरी जाणार आहे. यात कोण कोण नाही आहे मला सांगा. युद्धग्रस्त रशिया आणि युक्रेन हे निवडणुकीला सामोरे जात आहेत, तसंच ढासळत्या अर्थव्यवस्थेचं इंग्लंड सामोरं जात आहे. या वर्षाच्या अखेरीला निवडणुकीला सामोरे जातील ते अतिबलाढ्य असणारे अमेरिकन्स, आणि त्यांना भीती वाटते आहे किंवा काही म्हणा ट्रम्प बहुधा दुसऱ्यांदा निवडून येतील का असा प्रश्न या निमित्तानं ऐरणीवर येणार आहे. खरं तर निवडणुकांमध्ये त्या त्या देशातली लोकशाही, त्या देशातील लोकांचं मत एवढंच फक्त ऐरणीवर नसतं, तर त्या देशाचं परराष्ट्र धोरण, त्यांची अर्थव्यवस्था, त्यांचा जागतिक व्यापार, देशोदेशीचे संबंध, गरिबांकडे बघण्याचा दृष्टिकोन, मध्यम वर्गावर असलेली कृपादृष्टी किंवा त्याच्यावरची अवकृपा, हे सगळं सगळं ऐरणीवर येत असतं. आणि म्हणूनच निवडणुका हा एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे. लोकशाही आहे म्हणून निवडणुका होतात हे जेवढं सत्य आहे, तसंच निवडणुका होत आहेत म्हणजे लोकशाही आहे असं म्हणता येणार नाही. याचं कारण उदाहरण घ्या ना, आपल्या बाजूचा बांगलादेश. बांगलादेशमधल्या निवडणुकांवर तिथल्या विरोधी पक्षांनी बहिष्कार टाकला होता. किंवा पाकिस्तानमध्ये निवडणुका झाल्या नाही झाल्या त्याच्याने तिथले काहीच फरक पडलेला नाही. याचं कारण जो पक्ष निवडून आला त्याचा प्रमुख जेलमध्ये, आणि अनेक गोष्टी त्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला पुढे आलेल्या दिसल्या. या सगळ्यावरून एकच कळतं की निवडणुका जेवढ्या महत्त्वाच्या आहेत तितक्याच लोकशाही म्हणजेच निवडणुका असा गैरअर्थ कोणी काढता कामा नये. यावर्षी अगदी लॅटिन अमेरिकेत मेक्सिको, व्हेनेझुएला इथे निवडणुका आहेत, तर अगदी ट्रबल्ड आणि आर्थिकदृष्ट्या खंक झालेल्या अशा श्रीलंकेमध्ये सुद्धा आहेत, सिरियामध्ये आहेत, आणि युद्धखोर दक्षिण कोरिया आणि उत्तर कोरिया इथे सुद्धा या निवडणुका होणार आहेत. निवडणुकांचा हा इतिहास मी तुमच्यासमोर मांडणार आहे. याचं कारण या सगळ्या निवडणुकांचा कळसाध्याय कुठला असेल तर तो भारताच्या निवडणुका. जगातील एक पंचमांश लोकसंख्या ज्या देशात राहते, म्हणजे जगातला प्रत्येक पाचवा माणूस जिथं राहतो त्या निवडणुका आत्ता होऊ घातल्या आहेत. त्याचा इतिहास म्हणजेच एक प्रकारे जगाच्या लोकशाहीचा नव्हे तर संपूर्ण जगाचा तत्कालीन संदर्भाचा इतिहास तोच तुमच्यासमोर मांडायचा आहे. कुठल्याही देशातल्या निवडणुका म्हणजे एक प्रकारे त्या देशातल्या तत्कालीन परिस्थितीचा एक अफलातून संदर्भ असतो, एक टर्निंग पॉइंट असतो. याचं कारण महत्त्वाची समकालीन घटना म्हणून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. उदाहरण द्यायचं झालं तर राजकारणी नेमके त्या काळात काय बोलतात, मतदार कसे वागतात, प्रचार यंत्रणा कशी असते, आरोप प्रत्यारोप काय होतात, युत्या कशा बनतात, आघाड्या कशा बिघडतात, इतकंच काय तर मतदारांना आपल्या प्रचाराला बळी पाडण्याकरता काय काय आश्वासनांची खैरात केली जाते, या सगळ्याचा लेखाजोखा, त्याचा अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम आणि त्यामुळे देशाची बदलणारी बिघडणारी परिस्थिती, त्या देशातलं कृषी, त्या देशातलं पर्यटन, त्या देशातलं आरोग्य, शिक्षण या सगळ्याचा लेखाजोखा या निमित्तानं मांडला जातो. भारतीयांची हीच तर गंमत आहे. अगदी छोटी छोटी गोष्ट सुद्धा आपण दणकून सेलिब्रेट करतो. घरी एखादा सत्यनारायणाची पूजा असेल तर बघा घर कसं नटून सजून तयार होतं. तसंच निवडणुकांचं आहे. अगदी गावागावातल्या असणाऱ्या यात्रा, जत्रा, सण, उत्सव हे सगळं दणक्यात साजरं केलं जातं. तसाच हा लोकशाहीचा उत्सव म्हणजे भारतीय निवडणुका. या भारतीय निवडणुका परस्पर विसंगतीनं, विषमतेनं आणि त्याहीपेक्षा सुद्धा अपूर्व एकात्मतेनं भारलेल्या आहेत. एकीकडे भयानक दारिद्र्य आहे या निवडणुकात दिसणारं, तर पराकोटीची श्रीमंती आहे. इथे अपूर्व श्रद्धा आहे लोकशाहीवरची, तर मतदान न करण्याची शपथ घेतलेले मतदार सुद्धा इकडेच आहेत. हे सगळं भीषण वास्तव या निमित्ताने समोर येतं. पराकोटीचा त्याग लोकशाहीसाठी केलेला समोर येतो, तर त्याचबरोबर अगदी कुटुंबा कुटुंबातले कलह सुद्धा या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला समोर आलेले दिसतात. हे सगळं येतं ते निवडणुकीच्या निमित्ताने. शतकानुशतकांच्या परंपरा इथंच दिसतात आणि आधुनिक विचाराला घट्ट मिठी मारून त्याकरता वाटेल तो त्याग करायची परंपरा सुद्धा इथंच दिसते. विविधतेतील एकात्मता आहे आणि एकात्मतेतील विसंगती आहे. हे सगळं दिसतं ते भारतीय लोकशाहीनं घडवलेल्या या निवडणुकातून. म्हणूनच ही एक मोहात पाडणारी अशी सशक्त परंपरा जी दक्षिण आशियातल्या अनेक देशात आपल्याला फेल गेलेली दिसली. मग ते म्यानमार आहे, बांगलादेश आहे, नेपाळ आहे, श्रीलंका आहे, अगदी एवढंच काय तर काही काळ जपानमध्ये सुद्धा आपल्याकडे लष्करी शाही आलेली दिसत होती. परंतु भारतात मात्र गरीब श्रीमंत, कुठल्याही जाती धर्माचे, कुठल्याही वयोगटाचे आणि उत्पन्न गटाचे असो, त्याची या निवडणुकांवरची अपूर्व श्रद्धा मोहात पाडणारी. त्यांच्या एका कॉमन सेन्सनं इथे प्रत्येक वेळी अनाकलनीय असा इतिहास घडवला.
त्या इतिहासाचीच गोष्ट म्हणजेच भारतीय निवडणुकांची गोष्ट. मी खरोखरच नशीबवान, भाग्यवान, याचं कारण मला भारताच्या निवडणुकांचा अभ्यास 1987 सालपासून अत्यंत जवळून करायची संधी मिळाली. निवडणुका, प्रचार, उमेदवारांची आश्वासनं, त्यांच्या पदयात्रा, मोठ्या मोठ्या गाजलेल्या सभा, त्यांच्या जाहिराती, माध्यमांचा केलेला वापर, सोशल मीडियाचा अलीकडच्या काळातला वापर, कार्यकर्ते, त्यांचा जोश, हे सगळं सगळं अत्यंत जवळून अभ्यासता आलं. त्यात आलेलं मार्केटिंगचं तंत्रज्ञान, आधुनिक व्यवस्थापन आणि त्याचबरोबर माहिती तंत्रज्ञानाची त्याला मिळालेली अफलातून जोड, हे सगळं अभ्यास करताना मला जाणवलं की लोकशाहीच्या या सर्वात मोठ्या उत्सवात इथला सर्वसामान्य माणूस अत्यंत मनापासून सहभागी होतो. म्हणून तर याचा अभ्यास अत्यंत महत्त्वाचा आहे. लोकशाही भारतीयांच्या अणुरेणूत पसरलेली आहे आणि म्हणूनच इथल्या आंतरिक चेतनेचा जर भाग काय असेल तर तो इथल्या लोकशाहीत होणाऱ्या निवडणुका. निवडणुका कोणत्याही असल्या तरी भारतीयांमध्ये ना एक प्रकारचा जोश निर्माण होतो. अगदी ग्रामपंचायतीची निवडणूक असो किंवा एखाद्या कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची निवडणूक, त्या गावातलं वातावरणच बदलून जातं. एक प्रकारची झिंग, नशा, जोश येतं. तसंच लोकसभेच्या निवडणुका म्हणजे संपूर्ण भारत एका उन्मादी अवस्थेत जातो आणि ती उन्मादी अवस्था असते लोकशाहीच्या निवडणुकांची. रोजच्या जगण्याचा संघर्ष किती तीव्र असला, जीवनमरणाचे प्रश्न जरी समोर असले तरी एकदा निवडणूक जाहीर झाली की मग चर्चा होते कुठेही गेलात तरी फक्त आणि फक्त निवडणुकांची. याचं कारण आमची निवडणुकीवर असलेली अपूर्व श्रद्धा. या श्रद्धेतूनच एक गाथा लिहिली गेली, त्या गाथेचा एक इतिहास झाला, तो आधुनिक भारताचा इतिहास आहे. सर्वसामान्य मतदार या सगळ्या प्रक्रियेत राजकीय पक्षांपेक्षा एक पाऊल पुढे असतो आणि म्हणून तर या निवडणुकांवर जर कोणाचं प्राबल्य असेल तर ते एका नेत्याचं अथवा एखाद्या पक्षाचं असं नसतं, तर ते असतं फक्त आणि फक्त सर्वसामान्य मतदाराचं. त्याच्या बोटावर जी उमटलेली शाई असते ना, त्या शाईतून अनेक नाट्यपूर्ण कलाटण्या मिळाल्या. त्या असंख्य कलाटण्यांचं हे तटस्थ आकलन शास्त्रीय दृष्टीनं केलेलं.